KYC साठी महिलांची बँकेत गर्दी, बँक टोकन देत नसल्याने आठ दिवसापासून महिलांची बँकवारी.
आम्ही ते KYC करायला पासबुकचं चार दिवस झाला, आज हे बोलले लोक टोकन सुद्धा देणार झाले. फार पुढे आले लाईनला मागं पाठवल्यात आम्हाला. आणि किती गर्दीमध्ये चार दिवस झाले हेल्प पाठवल्यात, पण आम्हाला टोकन मिळालं हे नाही, मारा नाही.
बँकवाले का म्हणाले?
बँकवर देतो जा मागं म्हणतात, शिट्या वाजवतात आणि बाहेर पाठवतात.
बँकेत असलेल्या खात्याची KYC करण्यासाठी तसेच नवीन बँक खाते उघडण्यासाठी लातूर जिल्ह्यातल्या औसा येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत महिलांनी गर्दीच गर्दी केली आहे. खाते KYC करण्यासाठी महिलांना गेल्या आठ दिवसापासून पायपीट करत बँकेत ताटकळत उभे राहावं लागतंय.
मी KYC करण्यासाठी खात्याची इथे यायले तीन दिवस झाले मी चकरा मारते, मला तीन दिवसही टोकन मिळत नाही.
बँकमध्ये काय म्हणतात?
बँकेमध्ये म्हणतात लाईनला जा, लाईनला गेले की टोकनच नाही. जेवढे टोकन दिले तेवढेच घेतात आणि बाकी आम्ही दिवस दिवस इथंच बसून तसेच निघून जातो.
बँकेकडून टोकन दिले जात नसल्याने महिलांना दररोज नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे बँकेकडून यावर उपाययोजना करण्याची मागणी महिलांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, MAHARASHTRA APLA news, Ausa, Latur.